शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळतील त्याचे सर्व उपाय या उक्तीप्रमाणे शिर्डीचा रामनवमी उत्सव मोठ्या आनंदात साजरा होत असतो. श्री रामनवमी उत्सवानिमित्तानं उत्सवाचे प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी व वीणा यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन तर प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले व मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानच्या प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिवंडी शहरातील पन्ना कंपाऊंड परिसरात मोती कारखान्याला भीषण आग लागली. या कारखान्यात मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक मोती साठवण्यात आले होते. तर आगीचे कारण अजूनही अस्पष्ट असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या व त्यांनी आगीवरती नियंत्रण देखील मिळवलं. या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी. बार्शी तालुक्यातील बोरगाव झाडी गावात शेतकऱ्यांच्या पिकाला पावसामुळे मोठा फटका बसलाय. अचानक आलेल्या पावसामुळे मका आणि द्राक्ष बागांना याचा फटका बसलाय. तर बोरगाव झाडी गावातील उभे असणारे मक्याचे शेत आडवे आले. शेतकरी अनिल लंगोटे यांचा तब्बल 1.5 एकरातील मका हा भुईसपाट झालाय. द्राक्ष उत्पादक शेतकरी दिनेश जगताप यांच्या 1.5 एकर द्राक्ष बागेला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं आतोनात नुकसान झालंय. तर नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याची शेतकऱ्यांनी यावेळी मागणी केली आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत आणि आनंदाने साजरी व्हावी यासाठी आज कल्याणच्या सनई मंगल कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीला सर्व नागरिक, प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तर जयंती दिनी नागरिकांना कोणत्याही गैरसोयी होणार नाही, कोणी काय काम करावं याच्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या. तर मागच्या वर्षी जयंती उत्सवात ज्यांनी सहकार्य केलं होतं त्यांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार करण्यात आला. सोशल मीडियावरील पोस्ट फॉरवर्ड करून व्हायरल करू नये असं आवाहन कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी यावेळी केलंय.
ठाणे शहरातील कचरा भिवंडी तालुक्यातील पडघा नजीकच्या आतकोली या गावाच्या हद्दीत शासनाने दिलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातोय. त्यामुळे स्थानिकांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून या डम्पिंग विरोधात सर्वपक्षीय नागरिकांच्या साथीने 7 एप्रिल रोजी उग्र निदर्शने केली जाणार आहेत. भिवंडी तालुक्यातील मौजे आतकोली येथील सर्वे नंबर 4, 5, 13 व 14 मधील एकूण 34 हेक्टर आर जागा ही ठाणे महानगरपालिकास स्थानिकांच्या भावनांचा कोणताही विचार न करता दिली गेली. या जागेवर ठाणे पालिकेकडून सध्या दररोज 100हून अधिक गाड्यांमधून हजारो टन कचरा टाकला जात असल्यानं त्याच्या दुर्गंधीमुळे आतकोली व पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा श्वास कोंडला जातोय. त्यामुळे येथील ग्रामस्थांच्या भावना तीव्र असून त्याविरोधात सर्वपक्षीय राजकीय नेते मंडळी, लोकप्रतिनिधी व स्थानिक नागरिक यांच्या सहकार्याने हे आंदोलन केलं जाणार आहे. विशेष म्हणजे समृद्धी महामार्ग जाणार आहे. तालुक्यातील या भागातील 32 गावांच्या विकासाची जबाबदारी महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. याच भागात मुंबई क्रिकेट असोसिएशन आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारत आहे. नवी मुंबईत गणेश नाईक यांचा जनता दरबार भरला. हजारो लोकांनी गणेश नाईक यांची यावेळी भेट घेतली. तब्बल हा जनता दरबार 12 तास चालला. तर 640 टोकनद्वारे हजारो लोकांनी गणेश नाईक यांची भेट घेत आपल्या व्यथा मांडल्यात. या ठिकाणी आलेल्या अनेक समस्या ह्या मानवांनी मानवासाठी निर्माण केल्यात. सिडकोच्या पंतप्रधान आवास योजनेतील घरांबद्दल नाईक यांची नापसंती आहे. तर काही निवडक अधिकारी वगळता सिडको व मनपाचे भ्रष्टाचार आहेत. शहरात अनधिकृत बांधकामाचा विषय गंभीर असून यावर ठोस नियमावली बनवण्याची गरज असल्याचं यावेळी मंत्री गणेश नाईक म्हटलेत. विमानाने मुंबईत येऊन 15 दिवसात 5 मोठ्या घरफोड्या करून पुन्हा विमानाने उत्तर प्रदेशला पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या अट्टल आरोपीला मोठ्या शिताफीने मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून या 5 घरफोडीतील 28 तोळे सोने, 2 किलो चांदी आणि रोख रक्कम असे तब्बल 16 लाख रुपये किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केलाय. राजेश अरविंद राजभर असं या 32 वर्षीय अट्टल चोरट्याचं नाव असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यात आतापर्यंत अनेक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. तर मुलुंडच्या मॅरेथॉन इमिनेन्स या इमारतीमध्ये त्याने चोरी करीत 15 दिवसात मुंबई आणि आजूबाजूच्या विभागात 5 मोठ्या घरफोड्या केल्या. मात्र मुलुंड पोलिसांनी तांत्रिक तपास करून कळवा येथून त्याला मुलुंड पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
नांदेडमधील वाडी पुयडच्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित कुस्तीचे प्रथम पारितोषिक 11,51,000 रुपयाचे ठेवण्यात आले. तर श्री दत्तात्रय व्यायामशाळा वाडी पुयडच्या वर्धापना दिनानिमित्तानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलीस उपअधीक्षक सुशील कुमार नायक यांच्या हस्ते कुस्ती लावून स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह पंजाब, हरियाणा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली येथून नामवंत कुस्तीपटू या स्पर्धेमध्ये सहभागी झाले असून प्रथम येणाऱ्या कुस्तीपटूला तब्बल 11,51,000 रुपये इतके पारितोषिक देण्यात येणार आहे. तर द्वितीय पारितोषिक 7,51,000 रुपये असे आहे व ज्या कुस्तीपटूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय त्यांना देखील पंचाच्या नियमानुसार योग्य ते सन्मान देखील केला जाणार आहे. या कुस्त्या पाहण्यासाठी नांदेड जिल्ह्यासह आजूबाजूच्या तालुक्यातून नागरिक आणि पैलवान मोठ्या संख्येनं हजर आहेत. अवकाळी पावसामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये गारपिटीने शेती पिकांचं मोठं नुकसान केलंय. अवकाळी पावसाने व गारपिटीने शेतपिकांचं मोठं नुकसान झालं असून वैजापूर तालुक्यातील करंजगाव येथील राजू जगन्नाथ मगर यांची करंजगाव शिवार गट 67मध्ये 1 हेक्टर 18 आर शेती आहे. या शेतात 2.5 एकरमध्ये कांदा लावलाय, तर काढणीला आलेल्या 2.5 एकरातील संपूर्ण कांदा पिकाचं नुकसान झालंय. आपण अगोदरच कर्जबाजारी असून शासनाकडून आता मदत मिळाली नाही तर कर्ज कसं भरणार असा प्रश्न उपस्थित करत शासनाकडून मदत मिळाली नाही तर आत्महत्या हाच आमच्यासमोर पर्याय उरलाय अशी प्रतिक्रिया राजू जगन्नाथ मगर या शेतकऱ्याने दिली आहे.